तुमच्या ड्युटीचा टाइम किती वाजता?
11 वाजता, 11 ते 1 वाजता.
तुम्ही कधी पण 2 वाजता, 1:30 वाजता येता, मग नागरिकांचे प्रश्न कोण सोडवणार?
नाही, नाही.
मॅक्स विदर्भमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. आपण आहोत भियापूर नगरपंचायत इथे. भियापूर नगरपंचायतमध्ये 4-5 दिवस झाले सीओ राहत नाही. लोकांचे प्रश्न मार्गी लावणार कोण? लोकांचे मृत्यू दाखले आहेत, कोणाला मृत्यू दाखला लागतो, कोणाला रहिवासी दाखला लागतो. सीओ येत नाही तरी बघा, आपण आता बघू, नगरपंचायतमध्ये आलेलो आहोत. सीओच्या खुर्चीकडे बघा, या आपण दाखवूया नगरपंचायतचे पूर्ण तुम्हाला कॅमेऱ्यानं आमच्या चॅनलच्या माध्यमातून. सीओचे अध्यक्ष, हा मुख्य अधिकारी नगरपंचायत यांचे कार्यालय. इथं सीओ कधीच येत नाही. 4 दिवस झाले सीओ अजूनपर्यंत आलेले नाही. मग या जनतेच्या समस्या कोण सोडवणार? शासनाची अरेरावी, नगरपंचायतची अरेरावी का सीओची अरेरावी? भियापूरच्या समस्या फार आहेत, त्या सोडवणार कोण? नगरपंचायतचे काही कर्मचारी, त्यांच्याकडून काही माहिती घेऊ की आपले सीओ 4-5 दिवस झाले अजूनपर्यंत आले नाही आणि पाणी अभियंता, पाणी पुरवठा अभियंता पण भियापुरात राहत नाही आणि जिथं नोकरी तिथंच त्यांनी राहावं, शासनाचा नियम आहे, इथं ते राहत नाही. तर आता हे जनतेचे जे कामं काही आहेत राहिले, खोळंबलेले, ते कामं कोण करणार?
सीओ साहेब असे मीटिंग राहतात नागपूरला, त्याच्यामुळे मीटिंग शेड्यूलमध्ये ते तिकडेच राहतात. ज्या दिवशी मीटिंग नाही असते त्या दिवशी येतात ऑफिसला.
तर हप्त्याचे पाचही दिवस का मीटिंग राहते का त्यांची?
हप्त्याचे पाचही दिवस नाही, पण जो मीटिंगचा शेड्यूल आहे त्या शेड्यूलमध्ये ते मीटिंगला राहतात.
तर मग पाचही दिवस मीटिंग, आता 4 दिवस झाले साहेब आले नाही अजूनपर्यंत. कोणाला मृत्यू दाखला लागते, कोणाला रहिवासी दाखला लागतो, काही प्रमाणपत्र लागतो, तर त्याच्यावर सही तर सीओची लागते. मग त्या लोकांचे कामं कोण करणार?
आहेत ना, अधिकार दिले आहेत ना साहेबाला, ज्या दिवशी मीटिंगच्या दिवशी बाहेर राहतात त्या दिवशी.
कोणते साहेब आहेत ते?
प्रशासकीय.
काय नाव आहे त्यांचं?
आपले वाकचौरे साहेब आहे आणि पाटील साहेब.
वाघचौरे साहेब इथं नाही आहेत आणि पाटील साहेब इथं राहत नाही.
आहेत ना.
काल पण वाघचौरे साहेब नव्हते, त्या दिवशी पण नव्हते.
पाटील साहेब आहेत ना.
त्यांना बोलवा, पाटील साहेब बोलवा.
ठीक आहे, ठीक आहे, ऑफिस.
हा, नगरपंचायत भियापूरची पाटील साहेब हे होते. तुमचे सीओ येत नाही नगरपंचायत. कवा? किती टायमिंग आहे?
काही काम असेल तर माहिती.
भियापूरचे मुख्य अधिकारी सीओ साहेब 4 दिवसांनी आले आणि 12:30 वाजता आले. तुमच्या ड्युटीच्या टायमिंग किती वाजताचे आहे साहेब?
नाही, ते नागपूरला काम असल्यामुळे थोडा उशीर झाला आहे.
काल कुठं काम होतं तुम्हाला?
काल तिथं नागपूरलाच काम होतं.
कोणत्या ऑफिसला होता?
कलेक्टर ऑफिसला.
आणि त्या दिवशी तुम्ही 1:30 वाजता आले.
नाही, नाही, नाही,
तुमच्या ड्युटीचा टाइम किती वाजता होते?
11 वाजता, 11 ते 1 वाजता.
तुम्ही कधी पण 2 वाजता, 1:30 वाजता येता, मग नागरिकाचे प्रश्न कोण सोडवणार?
नाही नाही, थोडं कामामुळे उशीर झाला तर, नाही तर मी नेहमी बरोबर.
तुमचं राहणं कुठं?
नागपूरला.
शासनाचा एक नियम आहे, जिथं ड्युटी तिथं तुम्हाला राहावं लागेल. मग तुम्ही सरकारचा जो भत्ता मिळतो मग घेता पूर्ण आणि राहता नागपूरला, भिवापूरला का नाही राहत?
ठीक आहे ना, आता आता तसंच आता माझी तसे सुरू आहे, शिफ्टिंगसाठी सुरू आहे.
हे किती दिवसापासून चालू आहे तुमची शिफ्टिंग?
होऊन जाईल ना.
तुम्ही माझ्या प्रश्नाची उत्तरामध्ये पळवाटा शोधून राहिले. तुम्हाला एक वर्ष झालेलं आहे बरोबर इथं? तुम्हाला नगरपंचायतला किती वर्ष झाले?
मला इथे एक वर्ष.
एक वर्षावर तुम्हाला रूम नाही मिळाली का?
नाही, थोडं मुलीचा प्रॉब्लेम होता, शिक्षणाचा प्रॉब्लेम आहे थोडा, त्यामुळे.
मग या जनतेचे, या मुलांचे प्रश्न आणि जनतेचे प्रश्न मग कोण मार्गी लावणार?
त्यानंतर आता या या वर्षापासून इथे सर.
आपल्याकडे पाईपलाईन टाकली आहे, वॉटर फिल्टर प्लांट, वॉटर फिल्टर प्लांटचं दूषित पाणी येत आहे भिवापूर शहरात, त्याच्याबद्दल काही आपण सांगा.
ते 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 आम्ही त्याचा शोध घेतला की कुठे कुठे लिकेज आहे, त्याचा शोध घेतला, MGP वाल्यांनी सांगितलं.
अडीच आपला भिवापूर शहरामध्ये जागोजागी गड्डे खोदलेले आहेत, मलबा रोडवर आहे, रेती रोडवर आहे, त्याच्यावर नगरपंचायत कोणती कारवाई करणार आहे आता?
त्या ठेकेदारांना पूर्ण हे सूचना दिली आहे की ते कचरा, हे खड्डे असेल तिथं खड्डे खोदू नका आणि जिथं असेल तिथं सूचना लावा म्हणून.
तुम्ही कधी भिवापूर शहरामध्ये एक वर्षातून कधी घुमले का?
पुष्कळ वेळा फिरलो.
कोणत्या कोणत्या एरियात घुमले?
आझाद चौक, तिकडे आपलं आठवडी बाजार.
भिवापुरामध्ये वार्ड किती आहेत?
17.
तासकालीत कधी गेले का?
तासकालीत गेलो होतो.
सिद्धार्थनगर?
सीतानगर गेलो.
कधी ढिवरपुऱ्यात गेले का?
हा, तिकडेच गेलो आहे.
मग तिकडले तुम्हाला खड्डे दिसले नाही का?
मी ठेकेदाराला सांगितलं ते खड्डे उतरवायला.
किती वेळा तुम्ही ठेकेदाराला सांगितलं?
आता जेव्हापासून काम सुरू आहे तेव्हा त्याला सांगितलं.
एक वर्ष झालेलं आहे, भिवापुरात खड्डे आहेत आणि दूषित पाणी येत आहे नळाला, पण तुमचा पाणीपुरवठा अभियंता, बांधकाम अभियंता राहत नाही, तुम्ही पण या नगरपंचायतला राहत नाही.
नाही नाही, मी पाणी पुरवठा इंजिनियरला सांगितलं आहे लक्ष ठेवायसाठी, तो नेहमी राहतो.
तुम्ही एक वर्षापासून फक्त सांगितलंय म्हणता, पण त्याच्यावर कोणत्याही प्रकारे सोल्युशन तुम्ही काढत नाही.
नाही नाही, सोल्युशन काढत नाही असं थोडं.
म्हणजे प्रशासकीय नाही तर नगरसेवक नाही कोणी नाही, याच्यामुळे तुमची मनमानी चालू आहे तुमच्या कर्मचाऱ्यांची.
नाही नाही, सर्व कर्मचारी बरोबर वेळेवर आहेत.
कालच्या काल तुमच्या डिस्पॅचवाला पण होता ना इथं? डिस्पॅचवाला पण काल होता.
कुठं काय गेलो?
मग त्यांनी अर्ज दिला होता तुम्हाला सुट्टीचे?
त्याला विचारतो.
आणि भिवापूर शहरातले 6 महिन्यापासून पथदिवे बंद आहेत, त्याच्यावर कोणता सोल्युशन काढला तुम्ही?
ते त्या कंपनीसोबत त्यांना पेमेंट न मिळाल्यामुळे ते काम नाही करून राहिले. त्यांना त्यांचा कॉन्ट्रॅक्ट बंद करून आता स्वतः नगर परिषद स्वतःच्या हातात घेणार.
6 महिन्यापासून मग त्या लोकांनी अंधारातच राहायचं काय?
नाही नाही, जिथे जिथे नसेल तिथे थोडं आम्ही तात्पुरती व्यवस्था करून राहिलो.
6 महिन्यापासून तुम्हाला काही तक्रारी लोकांनी केलेल्या आहेत का पथदिवे बंद आहेत बा, रातच्यानी अंधार राहतो, साप विच्छू याचा भेव आहे लोकांना, आता बरसात सुरू होणार, मग त्या लोकांच्या जीवाला काही धोका झाला तर त्याच्या जिम्मेदारी तुमची नगरपंचायत घेणार का?
नाही, जिथे जिथे लाईट नाही तिथे आम्ही लावून देतो.
कधी लावणार?
आता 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 जे काही काही लाईट आम्हाला मिळणार आहे थोडे, जिथून कुठून म्हणजे नवीन लाईट लावते तिथून लाईट थोडे, जिथे नवीन लाईट लावत आहे तिथून थोडे 2 10 20-25 लाईट मिळाली का ते तिथे लावून देऊ.
पण तुम्ही वेळोवेळी नगरपंचायतला येत नाही आणि येता तर 2 वाजता, 1 वाजता, 1:30 वाजता, तुम्ही टायमावर का येत नाही?
नाही नाही, थोडं ते काम असल्यामुळे आज मी उशिरा आलो, नाही तर मी बरोबर आहे.
वेळोवेळीच तुम्ही उशीर येता. तर अजून एक माझं असं विचार नाही तुम्हाला, तर आपण त्या ठेकेदार कोणत्या प्रकारे कारवाई केली? पाणी पुरवठा त्यांनी पाईपलाईन काही टाकली नाही, काही लोकांनी 2-2 वर्ष, अडीच अडीच वर्ष त्यांना पैसे भरले पण त्यांना नळ मिळाला नाही, त्याच्यावर कसं काय?
त्याचं पूर्ण बिल दिलेलं आहे, त्याचं बिल रोखून ठेवलेलं आहे आम्ही. त्याचं पूर्ण काम झाल्याशिवाय त्याचं बिल देणार नाही.
का ठेकेदाराहून काही तुमच्या लोकांनी कमिशन घेतलं म्हणून त्या ठेकेदारावर कोणती कारवाई होत नाही?
नाही, तसं तसं वगैरे काही नाही.
मग शहरामध्ये एक खड्डे खोदलेले आहे, स्ट्रीट लाईट लावून राहिले, रस्त्यावर मलमा टाकलेला आहे, त्यांचा सुपरवायझर एक मुजुरीने बोलतो आमच्या पत्रकार लोकांसंग, तर त्याच्यावर तुम्ही कोणती कारवाई करून राहिले?
ठीक आहे, त्याला शोकॉज नोटीस दिली.
आता एखाद्या लोकांच्या त्या स्लिप झाली गाडी, काही तुटलं, मणक्या त्रास होता लोकांना, कोणी गाडी घेऊन पडत, त्याच्या अगर काही दुर्घटना झाली मोठी तर त्याच्या जिम्मेदार तुम्ही घेणार का?
नाही, आम्ही पूर्ण त्याला सांगितलं कॉन्ट्रॅक्टरला लवकरात लवकर ते खड्डे बुजवासाठी.
6 महिने झाले खड्डे बुजले नाही.
ठीक आहे ना, आता पुन्हा पुन्हा त्यांना सांगतो आता.
किती दिवसात बुजवणार तुम्ही खड्डे?
हे आता या आठवड्यात.
आणि नाही बुजवले तर?
पुन्हा तुम्ही या.
म्हणजे आमचे काम फक्त येणे आणि तुमच्या संग भाषण करणे हेच राहील का?
नाही नाही नाही, आम्ही पूर्ण ठेकेदाराला सांगतो 7 दिवसात बुजवा.
ह्या 8 दिवसात खड्डे बुजले नाही तर जनता रस्त्यावर उतरणार अशी भिवापूर नागरिकांची वासियांची हे आहे. तरी लवकरात लवकर तुम्ही नगरपंचायतचा निर्णय लावा आणि वेळेवर तुम्ही या. आणि तुम्ही शिफ्टिंग किती दिवसात होणार?
आता या या महिन्यापासून, जून महिन्यापासून.
तर आपण बोललो भिवापूरचे मुख्य अधिकारी, नगरपंचायतचे सीओ हे 8 दिवसामध्ये आता भिवापूरला शिफ्टिंग होणार. तरी आमची बातमी आवडल्यास मॅक्स विदर्भला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.